आई सोमजाई देवीचा उदो उदो. नमस्कार, माझे नाव सोहम प्रसाद बंदरकर. ह्याला हे जे तुम्ही पिंपळाचं भव्य झाड बघताय, त्या झाडाखाली एक पोरगा एक पोरगी प्रकट व्हायचे. ती अर्धनारेश्वर नटेश्वर देवीचं रूप सोमजाई नावाने देवीला स्थापन केली. पाठीमागं ओम आहे, भिंतीत चुंबक नाही, काही नाही. इथे इच्छा मागून नाणं चिकटवायचं, नाणं पडलं.
हिरवी शालू नेसून आई रथाचे दिसाला मंदिर सजली गो. हिरवी साडी नेसून आई रथाचे दिसाला मंदिर सजली गो. shrivardhan गावाव मायेचा पदर ठेवून उभी छायेची सावली गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो. सोन्या चांदीचा मुकुट घरवा गो, हिऱ्या मोत्याने आईला सजवा गो. हिरवी सारी जरीची नेसवा ग, गावन चंदानी रथान मिरवा गो. उदो उदो बोलून आई सोमजाईचा जय घोष करतन गो. आई भवानीचा उदो उदो बोलून भक्त जय घोष करतन गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो.
हो मार्गशीर्ष वद्य या नवमीला रथ निघतय चांदण्या रातीला. चार शक्ती आईचे संगतीला फिरे दर्शन देण्या त्या भक्तांना. ठेवाई भक्तांची माथ्यावर कृपेची सावली, मायेचा सागर गो. दिले हाकेला धावली, नवसाला पावली, मायेची माऊली गो. नाही तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो, आई तुझा सोहळा साजतय गो, आई तुझा सोहळा गाजतय गो.
आई तुझं देऊळ देऊळ shrivardhan गावात, आई माझी सोमजाई सोमजाई बसली या गावात. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्या ग्रामदेवता आई सोमजा देवीचा हा सप्ताह चालू आहे आणि उद्या 23 तारखेला 7वा दिवस असणार आहे आणि या ठिकाणी या पटांगणात लाखोच्या गर्दीने भक्तगण येणार आहेत आणि या ठिकाणी महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेणार आहेत आणि रात्री 12 नंतर आईचा महारथ आपल्याला पाहायला मिळणार आहे. दर वर्षाप्रमाणे याही वर्षी मार्गशीर्ष महिन्यातला आईचा हा सप्ताह 16 डिसेंबरला सुरुवात झालेली आहे. 24 तारखेला त्याची सांगता असणार आहे. उद्या सप्तमी असणार आहे, 7वा दिवस असणार आहे सप्त्याचा. आणि या ठिकाणी आपल्याला आईचे जे balbhakt आहेत सोहम बंदरकर हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आपण त्यांच्या वैखरीतून पण आईचा महिमा ऐकणार आहोत. पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात बघा, तयारी चालू आहे. या ठिकाणी उद्या Mahaprasad असणार आहे. आपण सुद्धा या महाप्रसादाला आवर्जून उपस्थित राहा, कारण का महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं Shiv भवानी नंदी वासुकी या चार सूत्राने आई सोमजाई आपल्या श्रीवर्धनची ग्रामदेवता या ठिकाणी वसलेली आहे आणि हिच्या दर्शनासाठी हजारो लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भक्तगण येत असतात. आता आपण सोहमच्या वैखरीतून आईचा हा महिमा ऐकणार आहोत, आपल्याला सुद्धा आवडणार आहे. आणि हा आपण सुद्धा कमेंट्स करा की आपल्याला सोहमनी सांगितलेली ही माहिती कशी वाटते ती. आणि अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आई सोमजा देवीचा महिमा आपल्याला सोहमच्या वैखरीतून ऐकायला आता मिळणार आहे.
आई सोमजाई देवीचा उदो उदो. नमस्कार, माझे नाव सोहम प्रसाद बंदरकर. मी आज तुम्हाला ही या श्रीवर्धनची जी ग्रामदेवता आहे सोमजाई आई, तिची तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. देवीचं नाव सोमजाई. देवी होमातनं प्रकटले असं म्हणतात. इथं पहिले रान होतं, देऊळ वगैरे काही नव्हतं. खाली रानात पोरं खेळायची, त्या पोरांसोबत खेळायला हे जे तुम्ही पिंपळाचं भव्य झाड बघताय, त्या झाडाखाली एक पोरगा एक पोरगी प्रकट व्हायचे. ते पोरगा पोरगी म्हणजे स्वयं बाल स्वरूपात शंकर Parvati. ते त्या पोरांसोबत खेळायचे. पोरं खेळून गेली की त्या झाडाखाली येऊन पुन्हा गायब व्हायचे. त्या गावात अगस्ती मुनींचं वास्तव्य होतं. गावातल्यांनी त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने पाहिलं. हे जे तुम्ही देव बघताय ना, ते इथं त्यांना खाली 7 शाळीग्राम भेटले अगस्ती मुनींना. त्यांची आठवण म्हणून हे देव लावलेले आहेत. त्यांनी देवीच्या बाजूला जी मूर्ती आहे ती उत्सव मूर्ती.
तिचं नाव योगेश्वरी. तिला विनंती लावली आणि ती सोमनाथ जाई देवी Parvati अर्धनारेश्वर नटेश्वर देवीचं रूप सोमजाई नावाने देवीला स्थापन केली. देवीच्या चार शक्त्या आहेत, कंकाळी, भद्रकाली, कात्यायनी, चामुंडायनी. या देवीच्या चार शक्त्या. एक वर गेली. देवीची पहिली बहीण काळशी. बाकीच्या ज्या चामुंडा वगैरे आहेत त्या एक तिथं आहे, एक इकडे आहे आणि एक या वेशीजवळ आहे. देवीची पालखी आणि रथ होतो. चैत्र शुद्ध गौरी तृतीया तेव्हा देवी बहीण कुसुमादेवीला भेटायला जाते. चैत्र शुद्ध गौरी पौर्णिमा तेव्हा देवी भाऊ भैरवनाथाला भेटायला जाते. दोघांकडे हातकोडे, हातकोडे म्हणजे आतमध्ये लटकवलेले आहेत ढोलांच्या बाजूला हातकोडे, लाकडाचे कोडे. ते बायका नवस करतात, देवीला सांगतात मी तुला नवस केलाय, तो पूर्ण झाला तर मी हातकोडे घालीन, तुला ओटी देईन. जर हातकोड्यांचा कोणी नवस केला असेल तर ते हातकोडे घालतात. इथले जे पुजारी आहेत संदेश गुरव, संदेश काका, ते त्यांची खिट्टी लावतात. खिट्टी म्हणजे त्यांची लाकडी चावी. नवस पूर्ण होणार असेल ती खिट्टी खालच्या खाली पडते, पण जर नवस पूर्ण होणार नसेल ती खिट्टी वर वर सरकत जाते. असे हातकोडे घालून देवीच्या ढोलांसोबत देवळाच्या 6 प्रदक्षिणा मारायच्या. भैरीकडे 60 मारे होते. 60 म्हणजे देवीच्या या बाजूला तिथं शस्त्र लटकवलेलं आहे, त्याचं नाव 60. भैरीचे सदस्य जे आहेत ते देवीला नवस करतात आणि तो पूर्ण करण्यासाठी ते 60 अंगावर मारून घेतात. देवीचा रथ होतो. या गावात प्लेगची साथ आलेली, तो प्लेग जावा म्हणून या गावातली देवीला साकडं घातलं. 7 दिवस 24 तास सप्ताह केला, जो आता आतमध्ये सुरू पण आहे. तो सप्ताह झाला की सकाळी काला होतो काकड आरती करून, मग दुपारी Mahaprasad होतो. Mahaprasad झाला की रात्री देवीचा रथ निघतो. देवीचा रथ निघाला की दुसऱ्या दिवशी संध्याकाळी इथे येतो. देवीच्या रथाची शांती केली जाते. त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी मुहूर्त बघून देवीचा लघुरुद्र होतो. लघुरुद्र झाला की जेवणी असते. ती जेवणी झाली की देवीचा रथ समाप्त होतो. तुम्ही जर इथं प्रदक्षिणा मारायला गेलात, पाठीमागं ओम आहे, भिंतीत चुंबक नाही, काही नाही. तिथे इच्छा मागून नाणं चिकटवायचं. नाणं पडलं तर तुमची इच्छा पुरी होत नाही, नाणं चिकटलं तर तुमची इच्छा पुरी होते. ही झाली देऊळ पांडवकालीन आहे. अगस्ती मुनींनी देवीची स्थापना केली. ही झाली सोमजाई देवीची आणि या देवळाची पूर्ण माहिती.
धन्यवाद सोहम. आणि आई सोमजादेवीच्या चरणी लीन होऊन तुला सुद्धा छान असे आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. बघा, सोहमने छान अशी माहिती आई सोमजादेवीची दिलेली आहे. या ठिकाणी या पिंपळाच्या झाडाखाली 7 शाळीग्राम मिळाले होते हे सोहमने आपल्याला सांगितलं होतं. आणि आई सोमजाई या नावाने Shiv, भवानी, नंदी, वासुकी या 4 सूत्रांनी अगस्ती मुनींनी या ठिकाणी स्थापन केलेलं आई सोमजाईचं हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. उद्या या ठिकाणी Mahaprasad असणार आहे. छान अशी माहिती सोहमनी दिलेली आहे आपल्याला. सोहम, तुला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि छान आपल्या वैखरीतून सोहमने आईची महती आणि आईचा हा इतिहास आपल्याला सांगितलेला आहे. चला तर आईच्या चरणी आपण लीन होऊया आणि सोहमनी दिलेली ही माहिती आणि त्याच्या वैखरीतून ऐकलेली आईची ही महती आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर पाठवा.
7 दिवस अहोरात्र या ठिकाणी भजन Kirtan या ठिकाणी आईचं असतं. इथे रथ सुद्धा सजवला जातोय. उद्या रात्री 12 वाजता आपल्याला महारथ पाहायला मिळणार आहे. महाप्रसादाला सुद्धा उद्या आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहा. लाखोंच्या संख्येने भक्तगण आईच्या या दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी येत असतात. पुन्हा एकदा आपण आईच्या चरणी लीन होण्यासाठी जात आहोत, ज्या ठिकाणी Shiv, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी वसलेली आपली आई, आपली ग्रामदेवता आई सोमजादेवी. आपल्याला या ठिकाणी आईचं दर्शन होतंय बघा. आई सोमजादेवीचा उदो उदो. छान अशी माहिती सोहमच्या वैखरीतून आपण ऐकली. या ठिकाणी सप्ताह सुरुवात आहे, उद्या सप्तमी असणार आहे. Mahaprasad आपल्याला या ठिकाणी हजारो लाखोंच्या संख्येने भक्तगण उद्या पाहायला मिळतील. आई सोमजादेवीचा महिमा तर साता समुद्रा पलीकडे आहे, उद्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. पण छान अशी माहिती सोहमच्या या balbhakt सोहम बंदरकरच्या वैखरीतून आपण ऐकलात. आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई सोमजादेवीचा उदो उदो, आई भवानीचा उदो उदो.